Kalyan पश्चिम मतदारसंघ 138 मधून आता हरीश पाटील इथले स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या विधानसभा निवडणुकांबद्दल त्यांचं काय मत आहे. नमस्कार सर, चॅनलमध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद. पोलीस माझा या चॅनलचं मी या ठिकाणी प्रथमतः आपले हार्दिक स्वागत करतो की ते प्रसारमाध्यमातून या ठिकाणी नागरिकांचे मतं जाणून घेतात, म्हणून खरोखर मी त्यांचं आजच्या या सन्माननीय राजसाहेबांच्या शिलेदारासाठी जी सभा आज आयोजित केली होती मॅक्सी ग्राउंड, त्या ठिकाणी मी तुमचं खरोखर मनपूर्वक या ठिकाणी सर्वांच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी तुमचं जाहीर स्वागत यथोचित करू इच्छितो. या ठिकाणी मला पोलीस माझा या न्यूज चॅनलमध्ये मला इतकं सांगायचं आहे की आज ही सभा जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्माननीय माननीय उल्हास महादेव भोईर हे जे अधिकृत उमेदवार आहेत यांच्यासाठी राजसाहेबांच्या या विचारांच्या प्रेरणार्थ ही सभा जी आयोजित केली होती. मग खरोखरच या ठिकाणी मी जाहीरपणे सांगू इच्छितो की kalyan शहराचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे आणि kalyan शहराचं ऐतिहासिक महत्त्व असल्यानंतर खरोखरच जर आपण एक सामान्य नागरिक म्हणून एक जाणीवपूर्वक जर विचार केला तर kalyanचा हा kalyan करण्यासाठी आजवर जे काही विधानसभा लोकसभा ज्या निवडणुका झाला, मग खऱ्या अर्थाने पाहता जे वास्तव प्रश्न आहेत हे तरी आम्हाला जे सोडवल्याचे दिसत नाही. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक मी महाराष्ट्र सैनिक म्हणून सांगत नाही की या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने खूप मोठी कामं केली आहेत, केली असतील नसतील हे जनतेला माहिती, परंतु आजच्या या kalyan विधानसभा 138 मतदारसंघातून या ठिकाणी जाहीर समस्त कल्याणकरांना आवाहन करतो की खरोखर परिवर्तन जर घडवायचं असेल तर परिवर्तन हा निसर्ग नियम आहे, त्याप्रमाणे त्या परिस्थितीनुसार आपल्याला विचार करून एक उमेदवार आपल्याला पुढे विधानसभेमध्ये न्यायचं आहे. खरोखर या kalyanचं भवितव्य जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर मी माझ्या वतीने आणि सर्व कल्याणकरांच्या वतीने ठिकाणी जाहीर आवाहन करतो की उल्हास भोईर साहेबांना या ठिकाणी आपण प्रचंड बहुमताने विजय करून दिला. याची मागची मी कारणं आता स्पष्ट करतो तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून की या ठिकाणी रस्ते आणि उद्यानं या पलीकडे kalyanचा विकास काही झालेला नाही. आज जर बारकाईने जर विचार केला तर या kalyan शहर हे आज वाढत्या लोकसंख्येचं म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या अंतर्गत येणारा हा kalyan शहर आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्याचा मुख्य केंद्र आहे. म्हणजे या kalyan शहराची जर लोकसंख्या पाहता त्याप्रमाणे ज्या नागरिकांना सुविधा हव्यात त्या सुविधा दिसत नाहीत. याचं एकमेव असं कारण की मुंबईला जे चाकरमाग जातात ते मुख्य इथे kalyan जंक्शन स्टेशन आहे.
येणाऱ्या महाराष्ट्रात आता ही जी विधानसभा निवडणूक होत आहेत त्यामध्ये येणारा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून कोणाला बघायला आवडेल?
निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री चेहरा सन्माननीय राजसाहेबांचा असावा. याचं एकमेव कारण असं की बालासाहेबांच्या विचारांचा जर वारसा चालवणाऱ्या आजच्या या जर या महाराष्ट्राच्या भूमीवर कोणते असतील ते एकमेव आक्रमक लोकांच्या मनातील एक राजा म्हणून आपण तसं त्याचप्रमाणे राजसाहेब हे मनातील लोकांच्या एक असा एक केंद्रबिंदू आहेत की ते खरोखर महाराष्ट्राला चालना देणारे आणि परिवर्तन घेणारे बालासाहेबांच्या विचारांना वारसा चालवणारे राजसाहेब आहेत. याचं कारण असं की राजसाहेब नेहमी म्हणतात आपल्या भाषणामध्ये की मला एक हाती सत्ता द्या. याचं कारण असं असते की सत्ता असताना शिवाय कुठल्याही गोष्टी होत नाही. आज राजसाहेबांनी सत्ता नसताना जे मोठे मोठे काही ज्या मोठे मोठे आंदोलन केले आहेत ते आंदोलन काही प्रश्न सोडवले आहेत, पण कुठेतरी राजसाहेबांचा एक सामाजिक भाग कमी पडतो. म्हणून राजसाहेब नेहमी म्हणतात की माझ्या हाती एक सत्ता द्या. म्हणूनच या महाराष्ट्राला हा राजसाहेबांसारखाच मुख्यमंत्री हवा आहे.
नक्कीच नक्कीच. आणि महाराष्ट्राचा प्रामुख्याने जर kalyan पश्चिमचा चेहरा बदलायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला 20 नोव्हेंबरला जाऊन मतदान करावं लागेल आणि येणाऱ्या 23 तारखेला जे चित्र असेल ते आपल्यासमोर स्पष्ट होईलच.
नक्कीच.
पण येणाऱ्या 23 तारखेच्या निकालामध्ये एक 20 तारखेला मतदान करून तुम्ही तुमचा एक छोटासा सहभाग द्याल अशी आशा करतो. आपण दिलेल्या मतांबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.